ते लोकांच्या तब्येती बिघडल्यात, गाडीचं मेंटेनन्स आलाय, याच्याकडे महानगरपालिका आयुक्तांचं काही लक्ष नाही आहे.
मार्केट यार्ड मध्ये आम्ही जातोय, या खड्ड्यात खड्डे आहेत त्याच्यात.
रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे का एक नेमकं समजेना झालंय.
रस्ता आणि गटरी सगळ्या एकच झाल्या, सगळ्या गाड्या बिड्या सगळ्या सगळ्या वाहतुकीनं भरून जात्यात. अंगावर पाणी माणसाच्या आंघोळ्या केल्यासारखं माणसं जातात रस्त्यात.
बायका पडल्या दोन परवा.
शंभर कोटी रस्त्यांच्या नियोजनामध्ये kolhapurच्या रस्त्यांची झालेली दुरावस्था आज आपण सगळीकडेच बघत आहोत. आतापर्यंत अनेक आंदोलने झाली, अनेक मोर्चे झाले, अनेक राजकारणं झाली या रस्त्यांबद्दल, पण तरीही प्रशासन या रस्त्यांकडे दुर्लक्ष करत आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की मी आलेले आहे रेल्वे डेपोच्या इथं आणि या रस्त्याची दुरावस्था तुम्ही बघू शकताय की इथं येणाऱ्या टू व्हीलर असू देत, फोर व्हीलर असू देत, रस्त्यांवर खड्डे पडल्यामुळे त्यामध्ये पाणी साचले आणि त्या पाण्याचा अंदाज लोकांना येत नसल्यामुळे गाड्या घालणं आणि त्या गाड्या अडकून बसण्याची जास्त शक्यता इथं आपल्याला जाणवून येते. आणि रोज ये जा करणाऱ्या नागरिकांना खूप समस्या भेडसावतात इथे आणि इथं पडण्याचे प्रकार पण खूप झालेले आहेत. आपण बघतो की जेवढं हँडल करणं पुरुषाला एका जमतं तेवढंच लेडीजला जमत नाही, त्यामुळे लेडीजचं पण इथं गाड्यांवरून पडणं, खड्ड्यात पडणं हे इथे प्रकार खूप होत आहेत. आणि नागरिकांच्या इथल्या भरपूर समस्या आहेत आणि इथल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत हे आज आपण इथल्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुम्ही इथंच राहताय?
बोल. हो.
बर, आता आपण बघितला हा रस्ता, तर किती वर्ष झाले या रस्त्याची दुरावस्था अशी आहे?
बरोबर एक वर्ष नाही.
एक वर्ष झालं. काय म्हणजे तुम्हाला काय सांगायचं आहे यावर?
आणि आम्ही गाडीवाले आहे, गाडी कशी काढायची आमचा म्हणून कळत नाही, कारण गाडी पलटी होईल पण होते यात, एवढे डबरे पडलेत, काय केले नाही. आणि ट्रेनचं काम झालं, पाईपलाईनचं काम झालंय, ते पण रस्ता खराब करून टाक उकरून टाकलाय सगळा पूर्ण.
पूर्ण रस्ता कोकरला येऊ, त्यामुळे गाड्या अडकतात, परत क्रॉसिंग खर्च सगळा आम्हाला त्रास आहे.
काकी काय सांगाल रस्त्याबद्दल? तुमची इथं चार शॉप आहेत असं ऐकण्यात आलं.
काय नाही, आमच्या इथं काय हॉटेल आहे सोडा, आम्ही पहिल्यापासून इथंच हे झाले मोठे. पण कसं खाली रामकृष्ण हॉल आहे, मुलींचे काय ते कार्यक्रम वगैरे असतात, शाळेची मुलं त्यांना जातात, त्यामुळे ती सगळी इथं पडतात. म्हणजे त्यामुळे रस्ता फक्त एवढी अपेक्षा, बाकी काय.
तुम्ही इथं रोज तुमचे ट्रक वगैरे घेऊन येता, दिवसभर इथं असता, कसे कसे प्रॉब्लेम्स येतात तुम्हाला?
आम्ही गाड्या इथं आणतच नाही, आता बंदच केलं गाड्या, कारण रस्ता जर नाही इथं, त्या पायी गाड्या आम्ही खालनं फिरून देणार, रस्ता करावा हीच मागणी आमची.
काय वाटतंय सर तुम्हाला रस्त्याबद्दल काय सांगाल?
रस्ता मॅडम व्हायला पाहिजे, कारण इथे खाली मेनन अँड मेनन कंपनी आहे, परत इथं रामकृष्ण हॉल आहे, आता इथे भाजी मार्केट आहे पलीकडे, भाजी मार्केटमधून भाजीची वाहतूक रोज होते, आमचे ट्रक वाहतूक इथून रोज होते. तर इथून आता बरेच वेळेला ज्या जाणाऱ्या लेडीज वगैरे आहेत इथे मेननला वगैरे कामाला बरेच वेळा पडलेले आहेत, त्यांना लागलेलं आहे, ते हॉल वगैरे असतात इथे, गाड्या पार्किंग वगैरे होतात. रस्त्याची म्हणजे दयनीय भरपूर अवस्था झालेली आहे आणि बरेच वर्ष झालं रस्ता असाच आहे. थोडं कुठेतरी डागडुजी करतात, परत रस्ता पाऊस पडला की रस्ता असाच होतो, पाणी वगैरे. आता ही ड्रेनेज लाईन केली आहे, ड्रेनेज लाईनमुळं ड्रेनेज लाईनमुळं तर सगळ्यात जास्त रस्ता आता खराब झाला आहे. हे तुम्ही बघताय मॅडम, आता हे आमच्या ट्रक वगैरे आहेत, त्यातून साखर वाहतूक वगैरे होते, सिमेंट वाहतूक होते. कसं झालंय, यातनं आमच्या गाड्या वगैरे येतात, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम झालेला आहे. गाडीचं काम निघते, काही ना काहीतरी झालेलं आहे. लेडीज वगैरे भरपूर पडले तिथे, त्यामुळे रस्त्याची बघा तुम्ही अवस्था. हा रस्ता होणे लई महत्वाचं आहे, फार गरजेचं आहे, कारण इकडून येणं जाणं जास्त आहे.
आता म्हणजे रस्त्यावर भरीव वगैरे टाका किंवा काहीतरी करा या
रस्त्यावर भर टाकण्यापेक्षा मॅडम पूर्णपणे व्यवस्थित रस्ता व्हायला पाहिजे, डांबरीकरणच व्हायला पाहिजे. आता कसं झालंय, हा रस्ता पूर्ण खराब असल्यामुळून आतून वाहतूक चालू होते आणि आतमध्ये आमचं गुडशेडचं काम चालू असल्यामुळे गाडीवाले फास्ट वगैरे येतात जातात. समजा जर इथे कुणाला उडवलं वगैरे काही तर गाडीवाल्यांच्यावर केस झाली तर ती रेल्वेमार्फत केस होणार. त्याच्यामुळे हा रस्ता होणं फार जास्त गरजेचं आहे, लई म्हणजे अत्यंत गरजेचं आहे, कारण इथून बायपास पण इकडे हुपरीला वगैरे रोड जातो, त्याच्यामुळे इथे रस्ता होणं गरजेचंच आहे, भरपूर गरजेचं आहे.
तर आत्ता आपल्या बरोबर आहे तिथं टू व्हीलर वरून आलेले नागरिक, विचारूया त्यांना काय समस्या येतात का?
नाही, आता
तर रोज तुम्ही ह्या रोडवरून जाताय का?
हो, हो, रोज आम्ही येतो. आता आम्ही इथून निघालो होतो, आता आम्ही इथे दोघं पण इथं हे आमचं मटेरियल म्हणून पडलो असतो आम्ही इथं, म्हणून आता आम्ही ह्या मार्गाचा वापर केला. फार मोठी समस्या ही आणि याच्यामुळं लोकांना फार त्रास होतोय, तरी ते लक्ष देऊन हे केलं पाहिजे काम.
पाच वर्ष दोन तीन वर्ष झाला आम्ही या रस्त्यावर असतो, आमची वाहतूक असते. कित्येक आता कित्येक वर्ष झाला हाच रस्ता, ह्याच्यात काय बदल झालेला नाही आहे. लोकांची वाहतूक आहे, ट्रक जातात, इथं जीव मुठीत घेऊन जावं लागते, लोकांच्या तब्येती बिघडल्यात, गाडीचं मेंटेनन्स यायला आहे. याच्याकडे महानगरपालिका आयुक्तांचं काही लक्ष नाही आहे, तरी तातडीनं कारवाई व्हावी हेच आमची इच्छा आहे. तुमच्या मार्फत हे प्रशासन जागं होऊ दे झोपलेलं आणि रस्ता होऊ दे, हेच ह्या लोकांची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
रोजचा येणारा रोड आहे का तुमचा हा?
हा रोजचाच रोड आहे, मार्केट यार्ड मध्ये आम्ही जातोय, या खड्ड्यात खड्डे आहेत त्याच्यात.
तर याच्याबद्दल काय निर्णय घेतात ते सरकार बघा ना. भरपूर इथं लोकांनी त्रास होतोय, ऍक्सिडेंट होण्याचा संभव आहे इथं जास्तीत जास्त करून.
काय समस्या येतात तुम्हाला?
काय कशी गाडी चालवायची, कसे घेऊन यायची पॅसेंजरना, सगळे डबरे पडल्यात, पाणी साचले, एकदम खराब रस्ता आहे, कशी गाडी चालवायची?
आता तुम्ही बघू शकता की अनेक लेडीज पण मागे बसलेले आहेत. तर काय सांगाल काकी या रोड बद्दल?
कशी गाडी चालवायचंच हे आहे ना, मुलं बाळ जरा रिक्षात नाही येतात तर ते जरा धोक्याच आहे ना. मग रात्री रात्री
रात्री पण जरा धोक्याच आहे येणं जाणं.
रस्ता करणार ते रस्ता करा पाहिजे.
रस्ता आहे काय, गाड्या जायची अडचण, सगळी अडचण. हा किती दिवस झालं पडलं हे, फिरायला येत नाही माणसाची, माणसं पडायला आली, गाड्या अडकायला आल्या इथं. हो, बायका पडल्या दोन परवा, त्यांना मार लागला, काय करायचं?
तर आता आपण आलेलो आहोत लोणार वसाहत इथं आणि या वसाहतीमधले लोक आता जो आपण रोड बघितला त्या रोडवरून रोज ये जा करतात आणि तिथल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव?
संदीप बोकडे.
तुम्ही आता इथं लोणार वसाहतमध्ये राहताय आणि तुम्ही जो आता पलीकडचा रोड बघितला तर तो पूर्णपणे खचलेला आहे, तर काय सांगाल याबद्दल?
हा, पूर्ण रस्ता खराब आहे. आम्ही इकडे त्या रस्त्यावर जायचं बंद केलं, इकडे ये जा करतोय, मध्ये पडलोय एक आठ दिवस झाले.
आठ दिवस झाला तुम्ही पडलाय?
पडलोय. रस्त्यावर गाडी शिल्प झाली तिथं, पूर्ण चिखल, हे सगळं फुटलेलं चेहऱ्यावर.
मग तुमची रोज ये जा असते का तिथून?
रोज असते आमची ये जा.
तुम्ही काय सांगाल, तुमचं काय रोड बद्दलचं मत आहे?
माझं नाव अमित टोने. अतिशय दर्जेहीन हा रोड आहे. पंधरा वीस वर्षापूर्वी नगरोत्थान म्हणून हा रोड झाला होता, त्यानंतर पूर्णपणे दुर्लक्षितपणे झालेला आहे. इथं रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे का एक नेमकं समजणं झालंय, त्यामुळे कुणाचाही प्रशासनाचा अजिबात त्याकडे लक्ष नाही.
किती वर्ष झालं तुम्ही काय रोड बद्दल आवाज उठवलेला वगैरे काय केलं?
बऱ्याच वेळा आवाज उठवलेला आहे, सगळं केलेलं आहे, पण तिकडे कुठलेही प्रतिनिधी लक्ष देत नाहीत, काय नाही.
मग आता इथं तुम्हाला कुणाचा सपोर्ट मिळतो वगैरे काय?
नाही, सपोर्ट हा असा विषय नाही. आमचं काय फक्त एकच मागणं आहे की सपोर्ट बद्दल नाही की बाबा रोड व्यवस्थित करून द्यावा, नागरिकांसाठी सुविधा कराव्यात, एवढंच आमचं म्हणणं आहे.
माझं नाव संदीप टोने. गेली कित्येक वर्षापासून हा रस्ता आम्ही बघतो. शाहू मार्केट याला जवळ असल्यामुळं आम्हाला महिलांना किंवा पुरुषांना या ठिकाणी सारखं या ठिकाणी एकच रस्ता जवळच असल्यामुळे या ठिकाणी आम्हाला ये जा करावं लागते. गेली कित्येक दिवस आम्ही प्रशासनाला सांगितलं, पत्र दिलं, पेपरला बा- बातम्या दिल्या, तरी पण याची कुणी दखल घेतलेली नाही. त्यामुळे या रस्त्याचा आम्हा लोकांना प्रचंड या ठिकाणी त्रास होतोय. त्यामुळे त्या मार्गी जायचं सोडून आम्ही हवे मार्गे आम्ही कोल्हापुरात जायचं असलो तर एकतर उसगाव मार्गी नाही तर आम्ही तावड्याटील मार्गी या ठिकाणी ये जा करतो.
की इथल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, रस्त्यांबद्दलचं त्यांचं काय मत आहे. पण आता आपल्याबरोबर काही महिला पण इथं आहेत. काकी, तुम्ही इथेच राहताय का?
मी इथेच राहते.
बरं, पलीकडचा जो तुम्ही रस्ता बघताय तो पूर्ण खचलेला आहे, तिथं पाणी साचलेलं आहे, बरेच वर्ष तो रस्ता झालेला नाहीये.
झाला आता राहायला आल्यापासून एकदाच रस्ता झाला, त्याच्यापासून रस्ता बी नाही, गटारी बी नाही, कायच नाही.
रस्ता आणि गटरी सगळ्या एकच झाल्या, सगळ्या गाड्या आणि बिड्या सगळ्या सगळ्या वाहतुकीनं भरून जात्यात. अंगावर पाणी माणसाच्या आंघोळ्या केल्यासारखं माणसं जातात रस्त्यात. निवडणूक झाल्यापासनं म्हणजे पहिलं राहायला आल्यापासूनच ही बोंब आहे. एकदाच तेवढा रस्ता झालाय. काय गटारी सरळ केल्याच सरकारी, खरं त्याला लक्ष कोण देतंय? मुजून गेल्या पाक, त्याच्यावर जर गाड्या व्हायला लागल्या. काय करायचं रस्ता असून आणि करून आणि
रस्ते जरा खराब आहेत जास्त आमच्या इथं, तेवढं लवकरात लवकर करून घ्यायला
तुमची लहान मुलं वगैरे त्या रस्त्यावरून वगैरे जाताना अडचणी वगैरे
जात्या ती, त्याच्यामुळे जरा अवघड होत आहे. आणि सगळं पाणी साचलेलं अंगावर उडतंय, परत मग ते शाळेचे कपडे पण खराब होऊन जातात.
तर आता आपण महिलांच्या पण इथल्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहेत. म्हणजे मुलंही त्या रोडवरून शाळेला जातात आणि मुलांनाही शाळेला जाताना तिथं खूप प्रॉब्लेम होतात. रस्त्यावरून गाड्या जाताना त्यांच्या अंगावर चिखल उडणे किंवा पाण्यात पडणं हे प्रकार इथं घडत असतात. तर आज आपल्याबरोबर आहेत सामाजिक कार्यकर्ते सागर तहसीलदार. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, काय सांगाल, इतके वर्ष झालं हा रस्ता असाच आहे?
पाच वर्ष झालं प्रशासन आले, प्रशासन आल्यापासून यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. आम्ही वारंवार तक्रार करतोय, त्याचा पाठपुरावा करतोय, पण तिने अजून त्याची दखल घेतली नाही. शेवटी आम्ही मीडियामार्फत तुमच्या थ्रू सगळ्या या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. एवढंच आमचं हे आहे. फक्त प्रशासनाने यावर दुर्लक्ष करू नये, त्याच्यावर काहीतरी ठाम निर्णय द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आता इतके वर्ष हा रस्ता बंद आहे, मग त्या संदर्भात तुम्ही काय आवाज उठवलेला आहे का?
जवळपास दोन वर्ष झालं त्यांच्याकडे पाठपुरावा करत आहे, त्यांना निवेदन दिले, त्यांना व्हिजिटला आणलं, तरी पण त्यांचा अजून त्याच्यावर काय ठाम निर्णय दिलेला नाही त्यांनी. एक आज आत्ता करतो, पूर्ण करतो किंवा बजेट देणे, या कोणत्याही गोष्टी त्यांच्याकडून झालेल्या नाहीत आजपर्यंत.
कसं आहे, बरेच वर्ष झालं पा- रस्ता हा नाहीच आहे आणि बऱ्याच वेळा तक्रार प्रत्यक्षात जाऊन पण केलेली आहे आणि तिथं अभियंत्यांना दररोज वेळेला म्हणतात आता परवा मुरुम वगैरे टाकला, तर काही अजून त्यांच्यावर प्रक्रिया काही नाही केलेलं नाही. आता लहान मुलं वगैरे शाळेला वगैरे जातात, त्या शाळेला जाणाऱ्या मुलांना बी अडचण येते. रस्ता हा रस्ताच नाही, अखंड कोल्हापुरात सर रस्ते आहेत तर हा रस्ता सगळ्यात खराब रस्ता आहे. किती वेळा तक्रार केली, हरीश गाडगे साहेबांनाही केलेलं आहे, सगळ्यांना सांगितलेलं आहे, खरं कुणाही दाग दखल घेतलेलं नाही, दखल घेतलेलं नाही कुणा. आणि सगळे सिमेंट सगळीकडे आता कोल्हापुरात बरेच ठिकाणी सिमेंटचे रस्ते आहेत, सगळीकडचे रस्ते आहेत. तर हा हा इथे कोल्हापुरात हा एकमेव रस्ता आहे की मेननचा रस्ता हा अजूनही झालेला नाही आणि अजूनही कुठला अधिकारी इकडे फिरकलेला नाही.
मग आता ह्या ज्या मोठ्या मोठ्या कंपनी आपण बघतो की मेनन आहेत, महालक्ष्मी आहेत, मग यांचं काय या रस्त्यावरचं अ, मत म्हणजे काय, त्यांनी कधी काय यावर अ, तक्रार केली आहे का?
त्यांनी बऱ्याच वेळा तक्रार केली असेल, कारण की बऱ्याच वेळा त्यांनी काय तर मध्यंतरी कमी ऐकलेलं असं की गरफाळा आमचा फाळा वगैरे घेऊ नका, आमचा मी रस्ता करतो, असं काय तर म्हणलेले, असं काय ऐकलेलं मी. कारण त्यांच्या वाहनांचा भरपूर हे आहे, वाहन त्यांचेच वा- अवजड वाहने आहेत सगळ्या, म्हणजे मार्केटचं मेन मार्केट वगैरे. तर अजूनही रस्ता पाच गेले पाच वर्ष झाले रस्ता नाही अजून.
त्याच्यावर लवकरात लवकर रस्ते व्हावे एवढीच आमची अपेक्षा आहे.
अ, तर आता आपण बघितलं की इथले सामाजिक कार्यकर्ते असू देत किंवा नागरिक असू देत, महिला असू देत, पुरुष असू देत, त्यांना येणारे प्रॉब्लेम्स म्हणजे येणाऱ्या समस्या इथं खूप साऱ्या आहेत आणि प्रशासनाला वारंवार पाठपुरावा करूनही त्या रस्त्याचं काम अजूनही झालेलं नाहीये. तर प्रशासनानं लवकरात लवकर या रस्त्याची दखल घेऊन नागरिकांना या समस्यांपासून अ, दूर करावं अ, अशीच अ, इथल्या नागरिकांची विनंती आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.